आता चालविणार आहे मी आईसर मोठा 6 टायर. तर काय काय असं ना ही गाडी आणि या गाडीत ना उंदीर शिरलेला आहे बरं का ह्या गाडीत. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आता चालू आहे सकाळचा नाश्ता. दिवाळी आल्यावर लगातार महिना 2 महिने नुसते फराळच असते खायला, सकाळ दुपार संध्याकाळ. तर आता आम्ही दुकानावर आलेलो आहे. आता 12 वाजले, बराच ऑर्डर झाला आलेलो आहे. आणि ब्लॉगिंगला आताशी स्टार्ट करतो मी दुकानावर. आणि ही जी स्विफ्ट गाडी आहे का नाही, ही माझी वर्दीव चालणारी गाडी, पण गाडी ना असली क्लीन कंडिशनमध्ये असती ना विचारूच नका. आम्ही फक्त तिला बाहेरून धुतो. कस्टमर म्हणजे खूप केअर करतो गाडीची. गाडीला थोडं सगळं फुफुटं दिसत नाही. तर मित्रांनो ही गाडी ब्रिज आहे आणि ब्रिजा गाडीत सगळी ग्रँड विटारा आहे का, पण ब्रिज आणि ग्रँड विटारा तर काय काय असं ना ही गाडी आणि या गाडीत ना उंदीर शिरलेला आहे बरं का.
ग्रँड विटार आहे.
ह्या गाडीत उंदीर शिरलेला आहे आणि इथं डिक्कीत पाहू शकता ह्यातले लेंड्या काढल्या का सगळ्या. हां, हिसाब झालेली ह्यातल्या लेंड्या. आणि त्या कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की उंदीर निघला पाहिजे. आता उंदीर कसा काढायचा बाबा, हे सगळं खोलावं लागन आणि त्याच वेळेस उंदीर निघन. आणि हे आमचे फिटर आहेत, <laughs> फिटर लावला पळत, फिटर गाड्यांचे आहेत, माणसाचे नाहीत. जा जा लाज हा लाज होतंय फिटर बाहेरून तुझं बरं आहे.
बहुतेक ह्याच्यातच असणार आहे इंजिनात.
आता दुपारचे वाजलेत 2:30 आणि 2:30 वाजता मी बसलो निवांत. आता काही जास्त कस्टमर नाही आहे. नाही का, एक कुत्रं इथं झोपलं, एक कुत्रं कुत्र्याच्या काल पायावरूनच गाडी गेली. नॉर्मल एकदम टच झालं, पण जास्त त्याला वेदना होत होत्या ना. तर आता वाजले 3:45, 3:45 वाजता जेवाय बसलोय. आणि आता एक विषय झाला की गाडी धुतली फ्रॉन्स आणि ती चावी मागच्या पॉकेटला ठेवली आणि 2-3 गाड्या होत्या सगळ्या गडबडीत. मग ती गाडी झाली आणि ती चावी मागच्या पॉकेटमध्ये होती, लक्षातच नाही, बाकी चावी तिथं लावल्या. आणि मग काय झालं, ते कस्टमरला चावी द्यायच्या वेळेस चावीच सापडा ना मला. तिकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ, म्हणलं चावी हरवली आता कुठेतरी. आणि नंतर परत मागच्या खिशात हात टाकला, मागच्या खिशात चावी.
कॅरी गाडी बरं काय, ही कस्टमरनी गाडी धुवायला लावली होती आणि ह्याला आता चाललोय मी सोडवायला. मित्रांनो, आता हे बघा, बेल्ट बेल्ट अख्खा तुटलाय.
चेतन भाऊ.
Yes boss. काय चालायचंय, आमची मोटरच बेल्ट तोडी ती, बेल्ट तोडी ती. फिटर यायला लागलाय, फिटर काय लवकर यायना, फिटर काय म्हणावं घ्याय नाही आमचं जरासं काम काय, आमची मोटर सारखी बेल्ट तोडी ती. खर्च खर्च वाढत चालला.
येईल लागते. नाही गरज दादा पिळायचं आता.
बघ नाहीत. मित्रांनो, अशोक लेलँड आपली सगळी पाणी मारून झालेली, फक्त पाणी मारायची होती. शो चोळलेला आहे, फक्त चोळून लगे पुसून दिलेला आहे.
चोळला बी नाही.
<laughs> गबसला गबाई, मी चोळला या फडक्याने सगळा आणि आता परत पुसण्यात येतोय. आता लय उशीर झालाय, तर दुकान आवरायच्या अजून आपल्याला STPचं काम करायचं. फिटर यायला लागलाय, आलो 5 मिनिटात, आलो 10 मिनिटात, तास झालं.
ते सकाळ बोलू.
ए नाही भाऊ, सकाळ येडाय काय, काम बंद पडन माझं, कळतं का? सकाळ काय करतो आता, ते फिटर आल्यानंतर STPचं काम करू. येईनच ते आता थोड्या वेळ. जा तू घरी जा. एवढे आता चालविणार आहे मी आईसर मोठा 6 टायर. कसं आहे गाडी आतून असली भारी आहे ना. चला आता खाली नेऊ. कॅमेरा बसा ना आमचा.
थांब थांब. लागलाय, टाकलाय मी. चालतंय. हा होय. फाउंडेशन कितीपर्यंत आहे?
हे असं फाउंडेशन 850 रुपयाला, 850 रुपये.
850 का?
ओ बेस्ट चांगलं आहे हो ते.
चांगला आहे ना? आपल्याकडे अजून एक STP आणि अजून एक मोटर टाकायची आपल्याला, अजून एक यंत्रणा चालू करायची म्हणजे.
मोटर ह्याच्यापेक्षा आयसायची टाका ताई, 10,500 रुपये भेटून फुल आयसायची.
हां, पण ही पण 2-2.5 वर्षाची.
ही पण भेटेन लक्ष्मी, ही पण भेटते, भेटेन तुम्हाला. ही पण मोटर देतो, हीच देतो.
हां,
हीच हाईच देतो, फक्त रेट मला उद्या सकाळी ना फोन करा, मी सांगतो तुम्हाला.
हां म्हणजे कसं आहे, एकदम व्यवस्थित होईल ना. हा
कधी लागेल तेव्हा सांगा आधी मला एक दिवस.
काय मग अशी फिटर आणले होते आता पहिले तुम्ही व्हिडिओमध्ये, आणि फिटरने आता व्यवस्थित बसून दिलेलं आहे. काय झालं होतं, मी मागे एकदा खोलला होता आणि माझ्याकडून ना व्यवस्थित लाईनमध्ये बसला नव्हता, त्यामुळं ते सारखं बेल्ट तोडायचं STP. आता व्यवस्थित बसला आहे. हा एक पेट्रोलचा एक STP इंजनवरचा. आणि आता मी माझा एक दुसरा एक भाऊ आहे, त्याला घरी लावलेलं आहे सुमितला, तर मग ये जेवण करून, तेव्हा नाही त्याला भूक लागली होती. आता मी पण आवरून घेतलं आहे सगळं, आता मी पण जाणार घरी. आता मी घरी आलेलो आहे आणि आता आवरलं आहे, तोंडात पाय धुतलंय, जेवाय घेतोय भेंडी. आता भेंडी खाऊ मस्त. आपण डायरेक्ट भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. तर मित्रांनो बाय. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर.